नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मुक्ता सागरला म्हणत असते, परवा सई मला विचारत होती मीच वाईट असेल म्हणून माझा पप्पा माझ्याशी असं वागतोय. तेव्हा सागर म्हणतो, बास झाले बास झाले, मी तुम्हाला thank you म्हटलोय ना, आता सॉरी म्हणतो, प्लीज जा इथून. तेव्हा मुक्ता म्हणते, नकोय मला तुमचं थँक्यूही नकोय आणि सॉरीही नकोय, कारण मी हे तुमच्यासाठी नाही फक्त सईसाठी केलंय. तर लगेच मुक्ता बोलते, तुम्ही दुसऱ्यांना काय देणार आहात, तुमची स्वतःच एकटे पडले आहात, त्यामुळे तुमच्याकडून काही घेण्याची मला अपेक्षा नाही आहे. त्या मुलाला काही देऊ शकले नाही, पण निदान आता सईला तरी द्या. तेव्हा सागर म्हणतो, तुम्ही सईसाठी आलायत ना, मग आदित्यला मध्ये का घेताय? माझी बायको होण्याचा प्रयत्न करू नका, सईची काळजी करताय ना, तिची जेवढी काही मदत केली ना त्याबद्दल thank you. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मलाही तुमची बायको होण्याची हौस नाही आहे, तुम्ही सईचे बाबा आहात हे प्रूफ झालंय ना, कॉंग्रॅच्युलेशन, नापास बाबा आहात तुम्ही, असे म्हणून आता मुक्ता निघून जाते. तेव्हा आता सागरला इथे हर्षवर्धनचे बोलणे आठवत असते. तेव्हा सागर लगेच म्हणतो, हर्षवर्धन अधिकारी येतोय मी आता, तुला सोडणार नाहीये. तर इथे आता हर्षवर्धनच्या घरी प्रेस कॉन्फरन्स भरलेली असते. तर तन्वी आता सावनीला म्हणत असते, मग सावनी तू स्क्रिप्ट पाठ केले की नाही, सगळं काही ठीक आहे ना, रडून रडून सांगा तुझ्या मुलांची कथा, लोकांना पटलं पाहिजे. तेवढ्यात आता सावनी लगेच तन्वीवरती चिडते आणि म्हणते, काय आहे ना तनू, तुझं लग्न अजून झालं नसेल, पण माझं लग्न झालंय, मला दोन मुलं आहेत, त्यामुळे मुलांचं प्रेम काय असताना हे एक आईला सांगण्याची गरज नाही आहे. तेवढ्यात हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, सावनी काय झालं चिडायला, निदान आज तरी चिडचिड करू नको, आजचा दिवस खूप छान आहे, आज त्या सागर कोळीला पुन्हा एक शॉक द्यायचा आहे. एकदा मुक्ताने कसं त्याच्या शिंदाड्या उडवल्या होत्या, आता तू तेच करणार आहे, त्यामुळे नाराज होऊ नको. तेव्हा लगेच तन्वी म्हणते, चला चला बास झाला, आता सुरू करूया, चला मी प्रश्न विचारते. असे म्हणून आता तन्वी लगेच सावनीला प्रश्न विचारू लागते की प्रेक्षकांना सांगा तुमच्या मुलांपासून तुम्हाला कसं तोडलंय, ते का दूर केलंय, कोणी दूर केलंय, असे आता प्रश्न तन्वी विचारू लागते. तेवढ्यात इंद्रा येते आणि म्हणते, ती काय सांगणार, मी सांगते ना, आपल्या मुलांना किती त्रास होतोय हे समजायला आईचं काळीज लागतं, आणि मी सांगते हिचं खरं रूप आई नाहीये, आई नावाच्या शब्दाला कलंक आहे, ही बाई कलंक. आता मात्र सावनीला खूप राग येतो. तेव्हा सावनी बोलते, ओ शटाप, कोणी आतमध्ये सोडलंय तुम्हाला, वॉचमॅन कुठे आहेत आणि कशाला आलात तुम्ही इथे? तेव्हा इंद्रा बोलते, तुझी लायकी आहे का आई म्हणण्याची? मला तर हेच कळत नाही, देवानी ना तुझ्यासारख्या बाईच्या पोटी मुलं जन्माला घातलीस तरी कशाला? काय गं, माझ्या पोराचं वाटोळं करून पोट भरलं नाही, या सहा फुटी बाईल्याबरोबर आली ना तू? तेव्हा लगेच सावनी बोलते, शटाप. तेव्हा इंद्रा म्हणते, शटाप नाही, आदित्यला आमच्यापासून दूर केलं आणि आता सईला दूर करायला बघते होय. काय गं, सई माझ्या सागऱ्याची मुलगी नाही असं म्हणाली तू त्याला?
आज मला सागऱ्याने सगळं सांगितलंय, सगळं समजलंय मला. आता मात्र हर्षवर्धनलाही धक्का बसतो. त्यानंतर इथे आता माधवी पेपरमध्ये राशी भविष्य वाचत असते. तेव्हा छोटी सई तिला विचारते, माधवी आजू काय वाचते तू, हे काय आहे नेमकं? तेव्हा माधवी तिला समजावून सांगते, अगं राशी भविष्य असतं ते, त्यावरून सगळं भविष्यातलं कळतं. मला मुक्ताचं भविष्य पण कळलं होतं. तेव्हा सई म्हणते, काय होतं मुक्ताईच्या भविष्यात? तेव्हा लगेच माधवी म्हणते, एक छोटं बाळ तिच्या आयुष्यात येणार होतं आणि तिचा जीव त्यात गुंतणार होता. मग लगेच सईला आठवतं की मुक्ता आणि सईची कशी भेट झालेली असते. तेव्हा लगेच माधवी बोलते, हो की नाही, आलं की नाही तिच्या आयुष्यात तुझ्यासारखं सुंदर बाळ? त्यानंतर लगेच सई म्हणते, हो हो माधवी आजू. तर इथे इंद्रा म्हणत असते, अगं एक आई म्हणून आणि बाई म्हणून पण तू बरोबर नाहीये. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, किती मोठ्याने बोलते ही बाई. तर इंद्रा म्हणते, बैला तू तर बैल म्हणायच्या लायकीचा सुद्धा नाही, आणि एवढी हौस आहे ना तुला पोरं होऊन देण्याची, तर स्वतः होऊ दे ना पोरं. इथे इंद्राचे सर्व बोलणे कॅमेऱ्यामध्ये शूट होत असते. तेव्हा ती हर्षवर्धनला बोलते, तोंड बंद करायचा, एक शब्दही बोलायचा नाही. माझ्या पोराला त्रास देता होय? सागरने मला सगळं सांगितलंय, तू आणि सावनी मिळून गेम करताय ना, पण मी पण इंद्रा कोळी हाय, एवढी बेशरम बाई मी अजूनपर्यंत बघितली नाही. स्वतःच्या तोंडाने सांगते होय सई तुझी मुलगी नाहीये म्हणून स्वतःच्या नवऱ्याला. असं बोलताना तुला लाज नाही वाटली का? लाज कशी वाटणार, दोन पोरांना टाकून या सहा फुटी बाईलाबरोबर आली ना, लाज असती तर आलीच नसती. आता सगळं काही रेकॉर्ड होत असतं. तेव्हा सावनी म्हणते, थांबा, हे सगळं थांबवा. तेव्हा इंद्रा म्हणते, नाही या, कोणी कुठेही जायचं नाही आणि कॅमेरा बंद करायचा नाही, सांगून ठेवते, चालू राहू दे, कळू दे तरी जगाला तुमच्या दोघांची कारस्थाने. तेव्हा सावनी म्हणते, तुम्ही प्लीज गप्प बसा. तेव्हा इंद्रा म्हणते, घाबरली का, घाबरली, लाज वाटायला पाहिजे तुला. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, आमच्याच घरात येऊन आम्हाला शिव्या घालते ही बाई, हिला ना सोडणार नाही आता. हर्षवर्धन लगेच आता इंद्रावरती हात उच-, उचलायला जातो. तेवढ्यात आता लगेच सागर तिथे येतो आणि हर्षवर्धनचा हात पकडतो. इथे माधवीने सईला मुक्ताचं भविष्य सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच माधवी बोलते, चल चल तू लहान आहे ना, तू अभ्यास करून घे, चल बरं मीच तुझा अभ्यास घेते. तेवढ्यात मिहिका येते आणि म्हणते, मावशी हे घे, इस्त्रीचे कपडे झाले आणि हे उरलेले पैसे. तेव्हा माधवी म्हणते, हे माझ्या छोट्या सईच्या पिगी बॉयमध्ये टाकायचे बरं का. त्यानंतर इथे आता सागरने हर्षवर्धनचा हात पकडलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, जिच्यावर हात उचललाय ना ती माझी आई आहे, नशीब तिला लागायच्या आत मी इथे आलो, नाहीतर हात तोडून तुझ्या हातात दिला असता. आता लगेच तो तन्वीला म्हणतो, आजकाल नवीन धंदा सुरू केलाय वाटतं हर्षवर्धनने न्यूज छापण्याचा. तेव्हा तो तन्वीला विचारतो, पण करंट अकाउंट इथेच आहे ना? तुला एक सांगतो तन्वी, याच्याबरोबर जर काम केलं ना तर तू नोकरी कमावून बसशील, त्यामुळे विचार कर. तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, सागर तुला ना तुझ्यावर केस करून अंडर करेन बरं का. तेव्हा सागर म्हणतो हो का, तुझ्यावर तर मी खरी केस करायला पाहिजे, हे घे. आता लगेच सागर हर्षवर्धनच्या हातात डी एन ए टेस्टचे रिपोर्ट देतो. तेव्हा हर्षवर्धन आता तो वाचतो. तेव्हा लगेच सागर बोलतो, अरे हे मेडिकल प्रूफ झालंय, सई माझीच मुलगी आहे, सई सागर कोळी. आता मात्र सावनीलाही धक्का बसलेला असतो. त्यानंतर इथे मिहिका मुक्ताकडे हजार रुपये कॅश मागत असते. तेव्हा मुक्ता बोलते, नाही ग कॅश नाही आहे, पण कशाला हवी होती? तेव्हा मिहिका बोलते, तो नाही का तो पांढरा ढोकळा, त्याला द्यायचे. अगं आम्ही दोघांनी बॅट लावली होती, तू जिंकणार आहे पण तू जिंकली नाही ना, मग आता मला हजार रुपये द्यावं लागेल. त्या मुक्ता बोलते, बैस येते, मला बोलायचं आहे तुझे, काय चालू आहे तुमच्यात? तेव्हा मेघा म्हणते, अगं असं काही सुरू नाही आहे. तेव्हा मुक्ता बोलते, मी मावशी नाही आहे, ताई आहे तुझी. आणि मला सर्वांनाच सुरुवातीला असं वाटत होतं की तुमच्या दोघांमध्ये जे काही चालू आहे ते चांगलं नाही, मिहीर चांगला नाही आहे. पण तुला सांगते, आता मी जेव्हापासून त्याच्या डोळ्यात बघते ना, त्याच्या डोळ्यात मला फक्त तुझ्याबद्दल प्रेमच दिसतं गं. तेव्हा लगेच मिहीर म्हण विषय काढल्यानंतर मिहिका लगेच मुक्ताला म्हणते, पण तो आधी कुणालाच आवडत नव्हता ना. तेव्हा मुक्ता म्हणते, पण तेव्हा वेगळं होतं, आता सगळं बदललंय ना. तेव्हा लगेच मिहिका बोलते, हो पण मी आता फक्त त्याची मैत्रीण आहे, यापेक्षा दुसरा काही नात्याचा मी विचार करत नाही. मुक्ता बोलते, पण त्याची मैत्रीण बनून तू जगू शकशील? तेव्हा मिहिका म्हणते, प्रयत्न करेल आणि तसं जर काही वाटलं तर मी आधी सगळ्यात आधी माझ्या ताईला म्हणजे तुला सांगेल. त्यानंतर इथे आता सागर हर्षवर्धनला म्हणत असतो, सई तुझी मुलगी आहे असं म्हणत होता ना, एवढी चांगली मुलगी होण्याची लायकी पाहिजे ना तुझी, आणि तुझ्यात तर ती नाहीच आहे. आणि बाप होण्याची जर एवढीच हौस असेल तर ही आहे ना सावनी, हिच्याबरोबर लग्न कर, आधी नवरा हो आणि मग बाप होशील कदाचित. आता मात्र सावनीलाही सागरच्या बोलण्याचा खूपच राग येत असतो. ती खाली मान घालून उभी असते. सागर हर्षवर्धनला बोलतो, यापुढे जर असं वागला ना तर तुला जिवंत जमीन गाडेल, आणि हो यापुढे सईपासून लांब राहायचं, कळलं ना? आणि आदित्यही माझाच मुलगा आहे, त्यामुळे त्याला परत कसं मिळवायचं हे माझं मी बघेन. आणि हो, सागर कोळीच्या नादी लागायचं नाही हं. सावनी, तू या माणसाच्या जर नादी लागून पुन्हा जर माझ्याशी वाटत जाण्याचा प्रयत्न केला तर बघ मी विसरून जाईल तू एक बाई आहे म्हणून. असे आता सागरने सावनीलाही धमकी दिलेली असते. मी एक कोळ्याचा पोरगा आहे, कोळ्याचा. कोळ्याच्या पोराला कितीही समुद्रात बुडवलं ना तरी नाव कशी बाहेर काढायची ना हे चांगलं जमत असतं सावनी, लक्षात ठेव. असे म्हणून आता सागर लगेच इंद्राला बोलतो, आई चल. तेव्हा इंद्रा म्हणते, ए चटक चांदणे, माझ्या घरापासून दूर राहायचा सांगून ठेवते. असे आता इंद्रानेही सावनीला धमकी दिलेली असते. तर मग आता सागर आणि इंद्रा तिथून निघून जातात. तेव्हा हर्षवर्धन लगेच तन्वीला बोलतो, हे बघ तन्वी, या गोष्टी इथेच ठेवायच्या, बाहेर कुणालाही यातलं काहीही कळता कामा नये. तेव्हा तन्वी बोलते, हो हो बरोबर आहे, यातलं बाहेर काहीही जाणार नाही. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, सागर कोळींना जरा जास्तच उड्या मारायला लागले, पण हर्षवर्धन अधिकारी काय चीज आहे ना हे अजून याने ओळखलं नाही. दिसायला दारू वाटतोय पण विष आहे.
हळूच कधी जीव घेईल ना याचं याला पण कळणार नाही. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये सईच्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन असतात. प्रत्येक आईबाबांना बोलवले जाते. त्यानंतर मॅडम बोलतात, दोघांपैकी एकाने येऊन इथे आपलं आईबद्दल वडिलांबद्दल जे काही प्रेम असेल ते व्यक्त करायचं. मग आता लगेच मुक्ता समोर येते. तेव्हा मुक्ता बोलते, सई माझी खूपच गोड आहे, पण त्यापेक्षाही तिचा बाबा जास्त गोड आहे, कारण त्यामुळेच मला सई मिळाली आहे. आता मात्र मुक्ताचं हे बोलणं ऐकून तर सागरला धक्काच बसतो. सागर खूपच आनंदाने व प्रेमाने मुक्ताकडे बघत असतो. त्यानंतर आता इथे मॅडम बोलतात, दोन्हीही आईवडिलांनी पुढे यायचे आणि दोघांचाही एक एक हात वापरून मुलांना शाळेसाठी तयार करायचं आहे. दोघांचाही फक्त एक एक हात. आता मुक्ता आणि सागर मिळून सईला कसं तयार करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.